तुम्ही त्याचा प्रभागाचा अभ्यास केला असेल, त्या प्रभागामध्ये आरक्षण किती आहेत, आरक्षित जागा किती आहेत डीपी मधल्या? नवीन डीपी सोडा, जुन्या डीपी मध्ये आरक्षित जागा किती आहेत, किती विकसित झाल्या, किती तशाच राहिल्यात?
त्या भागामध्ये बारा मीटरचा आणि अठरा मीटरचे जे दोन महत्वाचे रस्ते, म्हणजे लक्ष्मण भाऊ नेहमी सांगायचे की तुमचे रस्ते हे तुमच्या शरीरातल्या रक्तवाहिन्यांसारखे, जर का ते प्रवाहित असतील तरच तुमचं शहर प्रवाहित राहील, आणि विकसित होणार.
विकसित होणार.
आणि त्याचा त्यांनी पुरेपूर सगळ्या पिंपरी चिंचवड शहराला तो त्यांनी करून दाखवलेला आहे. तेच मला काळेवाडीमध्ये मला खंत वाटते की माझ्या काळेवाडीमध्ये जे काही डीपी प्लानचे रस्ते होते किंवा जे काही आरक्षित गार्डन होते, जे काही खेळाची मैदानं होती, त्याला काय झालेलं आहे की त्याच्याकडे दुर्लक्ष केलं गेल्यामुळे तिथं लोकवस्ती झाली, आता दाट लोकवस्ती. आणि तुम्हाला पण वाटणार नाही, मला पण वाटत नाही की कुठल्या गोरगरिबाच्या घरावरती बुलडोजर फिरवून की आपण ते उद्याने विकसित करावं किंवा रस्ता विकसित करावं.
नाही, प्रश्न प्रश्न
कमीत कमी नुकसान होऊन आपल्याला त्या योजना किंवा ते जे काही डीपी प्लॅन आहे ते कसे करता येईल या दृष्टीने पावलं उचलण्याची आज खऱ्या अर्थाने गरज आहे. पण कुठल्याही गरीबाच्या घराला धक्का न लागता.
नाही, पण आरक्षण आहेत किती तिथे?
आरक्षण आज तुम्ही पाहिलं तर गार्डनचं आरक्षण आहे, त्याच्यानंतर तुमच्या खेळाच्या मैदानाचं आरक्षण आहे, त्याच्यानंतर डीपी रस्त्याचे तीन ते चार आरक्षण अजून विकसित झाले नाही. आणि महत्वाचं म्हणजे जो पॅरलल रस्ता आहे आपल्या पवनामाईला, तो राजावडे नगरच्या भागातला, त्या ठिकाणी आरक्षण डेव्हलप झालेलं नाही, जो बारा अठरा मीटरचा रस्ता आहे. त्यानंतर अलीकडे बारा मीटरचा एक रस्ता आहे. हे जर का डेव्हलप झाले तर बऱ्यापैकी तुमच्या वाहतुकीची समस्या असेल किंवा बकालपणा, विस्कळीतपणा म्हणतो ना, तो सुटण्यास मदत होईल.
तो कमी होतो. म्हणजे बरीचशी आरक्षण ही अतिक्रमणामध्ये अडकलेली आहेत थोडक्यात.
आतक अतिक्रमणामध्ये अडकली आहे,
ती मोकळी करणार तुम्ही?
ती मोकळी करण्यासाठी जे काय करायला लागेल, फक्त कुठल्याही गोरगरिबाच्या घराला धक्का न लागता किंवा त्याची पर्याय व्यवस्था होईल तोपर्यंत आपण त्याला हे करणार नाही.
पर्यायी व्यवस्था होईल अशी.
पण ते करणं गरजेचं आहे, हे मात्र मी पण सांगू शकतो.
काळेवाडी.